amravati महानगरपालिकेच्या सभागृहात महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत शहर विकास आढावा बैठक पार पडली. या बैठकीस खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय खोडके, आमदार रवी राणा, आमदार सुलभा खोडके, आमदार राजेश वानखडे, महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, जिल्हाधिकारी आशिष येरेकर आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी महापालिका आयुक्त व विभाग प्रमुखांसोबत प्रत्यक्ष चर्चा करून शहरातील नागरिकांसाठी सुरू असलेल्या योजनांचा आढावा घेतला आणि गतीने अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. या बैठकीत ई गव्हर्नन्स उपक्रम सुरू करण्यात आले, ज्यामध्ये केंद्रीकृत नागरिक डॅशबोर्ड, ब्लॉकचेन तंत्रज्ञान, कामगार प्रमाणपत्रांसाठी वेब पोर्टल, महापालिका संदेशिनी न्यूज पोर्टल आणि शहरासाठी कूल रूफ नियमावली दोन हजार पंचवीसचे उद्घाटन झाले. कैकशा कॉलनी येथे शहरी आरोग्य वेलनेस केंद्राचे लोकार्पण आणि amravati शहर स्वच्छता गीताचे प्रकाशन पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. बैठकीदरम्यान अंबानाला गाळ काढणे, अंबादेवी व एकविरा देवी मंदिरांना तीर्थक्षेत्रांचा दर्जा मिळविणे, स्मार्ट स्ट्रीट लाईट प्रणाली, पीएम ई बस सेवा, छत्री तलाव परिसर सौंदर्यीकरण, रमाई आवास योजना, भुयारी गटार योजना, चौकांचे सौंदर्यीकरण, शाळा व मॉडेल युपीएचसी उभारणे, दिव्यांग भवन अशा अनेक प्रकल्पांवर सविस्तर चर्चा झाली. महानगरपालिका कर आकारणी छप्पन्न टक्केवरून कमी करण्याबाबत आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांनी मांडणी केली असता पालकमंत्र्यांनी तातडीने त्यावर निर्णय घेऊन अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. पालकमंत्र्यांनी स्पष्ट निर्देश दिले की रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज ही मूलभूत कामे गतीने पूर्ण करावीत, स्वच्छता मोहिमा नियमित व काटेकोर राबवाव्यात, पाणी टंचाईवर तातडीने उपाययोजना कराव्यात, नागरिकांच्या तक्रारी डिजिटल पद्धतीने त्वरित सोडवाव्यात, पट्टे वाटप प्रक्रिया पूर्ण करून नागरिकांना दिलासा द्यावा. पालकमंत्र्यांनीही नागरिकांनाही आवाहन केले की स्वच्छता, हरित उपक्रम आणि अतिक्रमणमुक्त मोहिमेत सक्रिय सहभाग द्यावा, जेणेकरून amravati शहराचा सर्वांगीण विकास साधता येईल.